मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि या विस्तारानंतर मला सगळ्यात पहिल्यांदा काय गोष्ट दिसतेय तर ती एका अस्वस्थ स्थितीला बंडाकडे घेऊन जाते आहे. विशेष करून शिवसेना या पक्षामध्ये अशी बंडाळी माजण्याची स्थिती मला तरी दिसते आहे. शिवसेनेच्या एकनाथ शिंदेंनी धाडस दाखवत आपल्या काही मंत्र्यांना बाहेरचा रस्ता दाखवला, तर काही लोकांना मंत्रिमंडळात यायचं होतं त्यांना ती संधीच मिळाली नाही. मुळात केसरकर, तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार या तीन मोठ्या मंत्र्यांना मंत्रिमंडळाच्या बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. त्यातल्या केसरकरांनी आपल्या शांत स्वभावानुसार कोणतंही वक्तव्य केलेलं नाहीये, पण विधानमंडळाच्या अधिवेशनातून रॅडिसन ब्ल्यू नावाच्या हॉटेलमधून तानाजी सावंतांनी आपली बॅग पॅक करून कोलेस्ट्रॉलचं कारण देत आपलं गाव गाठलं. Pune त परतलेले तानाजी सावंत अस्वस्थ आहेत, धुमसत आहेत. तानाजी सावंतांच्या बाबत एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की मागच्या सगळ्या एकूण प्रक्रियेमध्ये तानाजी सावंत आघाडीवर होते. आपल्या साखर कारखाने, शैक्षणिक संस्था याच्या माध्यमातून शक्तिशाली बनलेले सावंत राज्यातल्या सत्ता परिवर्तनासाठी एक महत्त्वाचं कारण ठरले होते. आता तानाजी सावंतांची ही क्षमता राज्यातली सत्ता बदलण्यासाठी सक्षम नसली तरीही, म्हणजे मी तेही सांगतो, सक्षम नसली तरीही शिवसेनेतल्या एका बंडाच्या स्थितीला उभारी देणारी मात्र नक्कीच आहे. मुळात उद्धव ठाकरेंच्या वरती तानाजी सावंतांचा राग मंत्रिपद दिला नाही ह्याच होता. उद्धव ठाकरेंना मातोश्रीच्या गेटवर उभे राहून तुम्ही मला नाकारत आहात तर मी पुन्हा इथे येणार नाही हे सांगून तानाजी सावंत बाहेर पडले होते आणि त्यानंतर या सगळ्या बंडाच्या स्थितीत तानाजी सावंतांनी एकनाथ शिंदेंना बळ दिलेलं होतं. अर्थात त्यांची मंत्रिपदाची इच्छा ही लपून राहिलेली नाही, त्यामुळं तानाजी सावंतांचं Nagpur हून आपली बॅग पॅक करून कोलेस्ट्रॉलचं कारण दाखवत निघून येणं हे मला तरी त्यांनी पुकारलेल्या एका अव्यक्त बंडाची कहाणी दिसते आहे. मी तेवढ्यावरच अंदाज बांधतोय अशातला अजिबात भाग नाहीये. त्यासोबत अब्दुल सत्तार, अब्दुल सत्तार तर एकनाथ शिंदेंच्यासाठी एक अवघडच दुखणं होतं.
म्हणजे अब्दुल सत्तार स्वतःला मुख्यमंत्री बदलण्याची क्षमता असलेले नेते असंच प्रेझेंट करत होते. त्या अब्दुल सत्तारांना मंत्रिपद नाकारून हिंदुत्ववाद्यांना खुश केलं असलं तरीही अब्दुल सत्तार आता वेगळी काही खेळी करू शकतात. खास करून सत्तारांच्या सारखा बलाढ्य, धनाढ्य आणि सावंतांच्या सारखा नेता एकत्र आला तर काहीही होऊ शकतं. या दोघांना काही करण्यासाठी आणखी एक शक्ती तिथे आहे. म्हणजे आग केव्हा लागेल? आग लागण्यासाठी ज्याने आग पकडायला हवी अशी साधनं असायला हवीत आणि आग लावण्यासाठी काड्याची पेटी असायला हवी. आता काड्याची पेटी बनून अब्दुल सत्तार आणि तानाजी सावंत नक्की काम करतील, पण पेटवायचं काय हा प्रश्न असेल तर नरेंद्र भोंडेकर जे मंत्रिपदासाठी इच्छुक होते त्यांनी स्वतःच आपल्या पदाचा राजीनामा देऊन अन्याय झाल्याची आणि भाजपचे ऑफर धुडकावल्याचा पश्चाताप होतोय अशी भावना व्यक्त केलेली होती. तुम्हाला लोकसभा निवडणुकीच्या वेळेसचा तोरडापडीचा प्रसंग देखील आठवत असेल. मी उगाच उद्धव ठाकरेंना नाही म्हणालो असं पालघरच्या एका शिंदेच्याच नेत्यांनी सांगितलेलं होतं. त्यामुळं आग पकडण्यासाठीचं पोषक वातावरण देखील शिंदेच्या सेनेमध्ये आहे. मुळात शिंदेच्या सेनेत असलेली मंडळी ही सत्तेसाठी आलेली होती हे विसरून चालणार नाही. मग मंत्री झालेले भरत गोगावले असतील अथवा संजय शिरसाट असतील, खरं तर अडीच वर्षासाठी मंत्रीपद हा शिंदेंनी काढलेला फॉर्म्युला हा नवनव्या लोकांना संधी देण्यासाठीचा नाहीये. हा फॉर्म्युला अडीच वर्षानंतर तुमचा नंबर लागू शकतो हे दाखवून नाराज झालेल्या लोकांना जवळ करणार आहे. या सगळ्यांच्या मध्ये अजून एक नाव विसरून चालणार नाही, ते म्हणजे विजय शिवतारे. शिवतारे बापूंना मंत्रिपद मिळण्याची आशा होती, नव्हे खात्री होती. Pune जिल्ह्यामध्ये म्हणजे पुण्यात शिवसेनेचं बळ, एकत्रित शिवसेनेचं बळ आणि शिंदेच्या शिवसेनेचं बळ तसं तोकडच आहे. खरं तर शिंदेंना पुण्यात शिवसेना वाढवण्यासाठी खूप काही करता येऊ शकलं असतं, पण ती वाढवायची आहे की नाही हा मोठा प्रश्न आहे. शिंदेचं बळ कोकण, Mumbai, ठाणे एवढ्या पुरतंच दिसत आहे. म्हणजे Mumbai तले सहा लोकसभा मतदारसंघ, छत्तीस विधानसभा मतदारसंघ, ठाण्यातले चार लोकसभा मतदारसंघ आणि चोवीस विधानसभा मतदारसंघ, तर कोकणातले तीन विधानसभा मतदारसंघ, त्याला जोडून अठरा विधानसभा मतदारसंघ, अशा शंभर विधानसभा मतदारसंघाच्या आसपासच शिंदेंची गुंफण दिसतीये. nashik, Pune, ठाणे, nashik, ठाणे, माफ करा Pune म्हटलं मी, nashik, ठाणे, Mumbai आणि कोकण हा एक पट्टा जो कोकणाचा पूर्ण आहे आणि nashik चा काही भाग आहे, इथेच शिंदेंची ताकद वाढवायचा आहे असा शिंदेंचा विचार दिसतोय.
अर्थात इथे संघर्ष भाजपशीही होणार आहे आणि राष्ट्रवादीशीही होणार आहे. पुण्यात शिंदेंनी दुर्लक्ष केलं, म्हणूनच शिवतारेंच्या सारखा शिंदेंचा झेंडा Pune जिल्ह्यात लावू शकेल असा माणूस मंत्रिमंडळात घेणं आवश्यक होतं, पण तिथे तो झेंडा रोवल्या गेलेला नाहीये. त्यामुळं शिवतारे देखील ज्या कारणामुळं उद्धव ठाकरेंच्या जवळ अस्वस्थ होते त्याच कारणामुळं शिंदेंच्याकडे देखील अस्वस्थ होण्याची शक्यता आहे. अर्थात यात बल भाजपचं होईल की अजून कोणाचं हे देखील बघितलं पाहिजे, कारण या नेत्यांना, या सगळ्या नेत्यांच्या समोर पर्याय दोनच शिल्लक राहतात. एकतर शिंदेंच्या पक्षात बंडाळी माजवायची आणि उद्धव ठाकरेंच्याकडे निघून जायचं. उद्धव ठाकरेंच्याकडे जाताना त्यांना तिथे काही संधी शिल्लक असेल का, म्हणजे उद्धव ठाकरेंनाच काही संधी शिल्लक आहे का हे पहिल्यांदा तपासायला हवं, कारण तिथे ऑलरेडी उद्धव ठाकरेंनी अशा काही माणसांना जवळ करून ठेवलं आहे ज्यांना शिवतारे, सावंत किंवा अब्दुल सत्तार, नरेंद्र भोंडेकर, केसरकर यासारख्या माणसांची गरज उरलेली नाही आहे, किंवा ते आले तर त्यांची अडचण होणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या सेनेमध्ये सहभागी होतील की आपल्या नेत्यासोबत बंड करून वेगळा झेंडा उभारतील आणि नंतर हळूहळू भाजपकडे जातील. काही होऊ शकतं, व्हायला काहीही होऊ शकतं, पण या स्वरूपाच्या शिवसेनेतल्या बंडाळीची चिन्ह जाहीरपणे दिसू लागलेली आहेत. मी याआधीही शिवसेना अशी फुटणार म्हणजे दोन हजार एकोणीसच्या काळातली गोष्ट बोलतोय, वीस एकोणीस वीसच्या काळातली शिवसेना प्रत्यक्ष फुटण्याआधी मी काही लोकांची नावं घेऊन भवितव्य वर्तवलेलं होतं, ते चित्र मला या मंत्रिमंडळ विस्ताराच्या नंतर शिवसेनेच्याच बाबतीत दिसतंय. त्यामुळे शिंदेंची शिवसेना ही फुटीच्या उंबरठ्यावर उभी आहे का किंवा त्या फुटीची सुरुवात झाली आहे का हे तपासलं पाहिजे. खरं तर शिवसेनेच्या मध्ये मंत्रिपद मिळणं करणं हा प्रत्येकाच्या आग्रहाचा विषय राहिलेला आहे. आता ज्याला मंत्रिपद मिळालीत त्यांच्याविषयी देखील बऱ्याचशा चर्चा यामध्ये पसरलेल्या आहेत. एका मंत्र्याचे तर व्हॉट्सअप चॅट लीक झालेत, लवकरच त्यांचे काही व्हिडिओ सुद्धा लीक होण्याची शक्यता आहे. या मंत्र्याचे व्हॉट्सअप चॅट एवढे भयंकर आहेत की राष्ट्रवादी काँग्रेसच्या किंवा शिवसेनेच्या ज्या मंत्र्यांवरती आरोप झाले होते त्याच्या पुढची ही केस आहे. म्हणजे संजय राठोड, गबरू शेठ यांच्यावरती जे आरोप झाले होते त्याच्या पुढची ही केस आहे. त्यामुळं अशा स्वरूपाच्या व्हॉट्सअप चॅट सोबत काही व्हिडिओ देखील लीक होणार आहेत का आणि अशा काही मंत्र्यांची अडचण वाढणार आहे का? नुसती मंत्र्यांची अडचण वाढणार नाहीये तर मंत्र्यांना नियुक्त करणाऱ्यांची सुद्धा अडचण वाढणार आहे. त्यामुळे हे चॅट लीक होणार आहेत का, चर्चा होणार आहेत का, कारण तशा अर्थाचे ट्वीट सुद्धा आता पडू लागलेली आहेत.
विरोधकांच्या हाती शिंदेंच्या मंत्र्यांच्या विरोधातला मसाला गेलेला आहे आणि त्या मसाल्यावर देखील आता छानपैकी काही भाजण्याची प्रक्रिया होऊ शकते. त्यामुळं शिंदेंची शिवसेना ही बंडाच्या उंबरठ्यावर उभी आहे का हा प्रश्न माझ्या मनामध्ये पडतो आहे आणि या सगळ्या माणसांच्याकडून त्याला बळ दिलं जाईल का हे देखील तपासणं आवश्यक आहे. जे घडायला नको ते घडतंय आणि संधी मिळाली की फाटक्यात बोट टाकून अजून फाडणारे खूप असतात, त्याच फाडणाऱ्यांना ही संधी मिळालेली आहे. शिंदे आता हे बंड कसं थांबवतात याकडं सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असेल. शिंदेंची अवस्था धरलं तर सोडतंय, धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय अशी झालेली आहे. कारण एक तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, विजय शिवतारे यांना मंत्री करावं तर पुन्हा शिरसाट, भरतशेठ गोगावले यांच्यासारखी माणसं नाराज होऊन तसाच झेंडा रोवण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये घडतंय काय, शिंदे या सगळ्यांची नाराजी कशी दूर करतात, काय करतात ते बघणं अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. नमस्कार.